आता बऱ्याचदा तुमचे स्किट पाहतो आम्ही.
Yes sir.
हं. तर त्यात आम्हाला त्या आवाजात विविधता पाहायला मिळते, की एकाच गळ्यामध्ये इतके आवाज आणि इतके व्यक्ती कसे आहेत? म्हणजे तुमचा चिसोकाचा असेल, अकबराचा असेल किंवा शेंदूरचा असेल.
हां.
आम्हाला काही त्याच्यातलं ऐकवा. <chuckles>
<laughs> अ, ती ॲक्चुअली तो सवयीचा भाग आहे.
हं.
अ, काय अ, Akabar म्हटलं तर मग नमस्कार, आदाब, वणक्कम.
हं.
मी Akabar बेटकर तुमचं स्वागत करतो माझ्या महालात, ज्याचं नाव आहे Sattamanch. हाय. असंही अ, चि सौ का म्हणाल तर अ, खरं तर मी पत्रकार आहे सर. मी तुम्हाला सांगू इच्छितो की मी हाडाचा पत्रकार आहे आणि मी मुलाखत घ्यायला सुरुवात केली ना की घेतोच सर. पण आज काय, आज मी सत्ता मंचच्या ठिकाणी आलेलो आहे सर. त्यांच्या यूट्यूब चॅनलवर त्यांच्या यूट्यूब चॅनलवर आलो आहे सर. त्यामुळे माझा शहाणपणा मी माझ्या खिशात ठेवतो आणि तुमच्या प्रश्नांना उत्तर देण्याचं काम करतो सर. Thank you. तर असं हे चि सौ का झालं.
हं.
आणि एक आहे शेंद्रू, अ, जो संगमेश्वरी स्टाईल आहे ती.
हं.
कुठे काय आहे फिरतावाय सगळे माणसं, मी काय पण करतावाय तर नाही काय हे. आता तुम्ही काय प्रश्न विचारणार, मी उत्तर देणार. हे काय वर्षानुवर्ष चाललेलंच आहे हो. माणसं इतकी प्रश्न आता स- जनतेला केवढे प्रश्न पडलेले आहेत, पण उत्तर कोण देतात आहे नाही. जनता इकडे तिकडे वाऱ्यासारखी फिरते, कुणाला काय पडलेलं आहे त्याचा टाकलं वेल्डिंग करून सगळी एकदा.
<chuckles> ग्रेट.
आणि या माध्यमातून मी तुम्हाला विनंती करतो की Sattamanch जे हे सुंदर चॅनल आहे त्याला तुम्ही लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.